विधानपरिषद सदस्य डॉक्टर बाबूसिंग महाराज यांच्या नेतृत्वामध्ये जनगणना संदर्भात ऐतिहासिक संपन्न झाले. जय सेवालाल. दिनांक एकोणतीस जून दोन हजार पंचवीस रोजी बंजारा काशी पोहरादेवी येथे धर्मगुरू महंत विधानपरिषद सदस्य डॉक्टर बाबूसिंग महाराज यांच्या मुख्य नेतृत्वात जातीनिहाय जनगणना संदर्भात ऐतिहासिक मीटिंग संपन्न झाली. यावेळी महंत सुनील महाराज, महंत शेखर महाराज, विधानपरिषद सदस्य माजी आमदार निलय भाऊ नाईक, महाराष्ट्र राज्याचे राज्यमंत्री इंद्रनील भाऊ नाईक साहेब यांच्या धर्मपत्नी सौ मोहिनीताई नाईक, समाजसेविका सौ वृषालीताई नाईक, समाजसेविका N C R U P नई दिल्ली येथील सरनाम सिंग नायक चव्हाण, प्राध्यापक प्रेम राठोड, माजी जिल्हा परिषद शिक्षण आरोग्य सभापती प्रवीण भाऊ राठोड, नवी दिल्ली, ॲडव्होकेट बिंदू पवार नायक दा नांदेड तथा प्राध्यापक विशाल भाऊ जाधव आणि बंजारा काशी पोहरादेवी बिल्डर ॲडव्होकेट डेव्हलपर्स व विमुक्त घुमन तू जनजाती महासभेचे राष्ट्रीय सचिव नारायण भाऊ चव्हाण यांची प्रमुख उपस्थिती होती. मुख्य संपादक विनोद कांबळे, Vasant News.